अनेकांच्या पोटातील ओठावर येणाऱ्या गुपितांची बिनधास्त मांडणी करणारं बातमीपत्र. राज्यभरामध्ये निवडणुकीची रणधुमाळी सुरू झाली आहे. आजच भाजपाने स्टार प्रचारकांची यादी जाहीर केली. छोट्या सभांच्या माध्यमातून आम्ही जनतेपर्यंत जाण्याचा प्रयत्न करतोय. नमो संवाद या नावाने 21,000 कॉर्नर सभांचं आयोजन आम्ही केलंय. यामध्ये आमचे 300 पेक्षा जास्त स्टार वक्ते लोकांना संबोधित करतील. यामध्ये आमचे प्रदेश, जिल्हा व त्यावरील स्तरावरील असणारे वक्ते त्या सभांना लीड करतील. 5 ते 6 दिवसांमध्ये 50 एक सभा करतील. टप्प्याटप्प्याने जशा निवडणुका पुढे होतील त्याप्रमाणे नमो संवाद सभा सुद्धा जातील. याचा शुभारंभ हा कुठून करायचा हा असा विषय नाही. पूर्व विदर्भातून सभांचा शुभारंभ करू, कारण पहिल्या टप्प्यात तिथून निवडणुकांना सामोरं जाणार आहोत.
जनता पार्टीच्या माध्यमातून राज्यभरामध्ये आता निवडणुकीची रणधुमाळी सुरू झालेली आहे. आजच आमचा स्टार प्रचारक, स्टार कॅम्पेनर ही यादीसुद्धा केंद्राने जाहीर केलेली आहे आणि त्यामुळे मोठ्या मोठ्या सभा ज्या काही निवडणुकीच्या अनुषंगाने होतात त्या तर ज्या ज्या लोकसभेमध्ये जशा आवश्यकता आहेत त्या पद्धतीनं होतील, परंतु थेट जनतेपर्यंत ज्या पद्धतीनं गेल्या 5 वर्षात आमचे सगळे पदाधिकारी कार्यकर्ते गेले, अनेक उपक्रम घेऊन गेले, मोदीजींचं काम योजना घेऊन गेले, त्याच पद्धतीनं आता निवडणुकीच्या शेवटच्या कालावधीमध्ये आम्ही सभांच्या माध्यमातून आणि खास करून छोट्या सभांच्या माध्यमातून या जनतेपर्यंत पुन्हा एकदा जाऊ शकतो का हा प्रयत्न आम्ही या माध्यमातून करतोय. आणि म्हणून नमो संवाद या नावाने आम्ही 21,000 सभा महाराष्ट्रात साकारणार आहोत. छोट्या छोट्या कॉर्नर सभा या असतील. यामध्ये आमचे 300पेक्षा जास्त वक्ते जे प्रदेश स्तरावरचे आहेत, जिल्हा स्तरावरचे आहेत, हे यामध्ये कम्युनिकेट करतील, संवाद साधतील. आणि खास करून 2014 पूर्वीचा भारत, 2014 नंतरचा भारत जो काही फरक पडलेला आहे, जो फरक जनतेला, युवांना, माता भगिनींना, किसान बांधवांना, कामगारांना, कष्टकऱ्यांना जाणवतोय, प्रत्येक समाज घटकाला जाणवतोय, तो फरक त्या ठिकाणी पुन्हा एकदा त्या ठिकाणी सांगण्याचा आमचा हा प्रयत्न आहे. आणि त्यामुळे महाराष्ट्रभरामध्ये नमो संवाद या नावाने आम्ही हा कार्यक्रम साकारणार.
या सभांना लीड कोण करणार आहे किंवा वक्ते कोण कोण असणार आहेत?
यामध्ये आमचे प्रदेश स्तरावरचे जे काही प्रदेशाचे उपाध्यक्ष असतील, सचिव असतील, जिल्हा स्तरावरचे आमचे नेते असतील, जे प्रभावीपणे विषय मांडू शकतात अशा वक्त्यांची आम्ही त्या ठिकाणी यादी तयार करतोय. ती प्रक्रिया अजून सुरू आहे, पण हे सगळे वक्ते त्यांचा 5-6 दिवसाचा टूर प्रोग्राम करून त्या ठिकाणी प्रत्येक दिवशी 7-8 सभा अशा पद्धतीनं 5-6 दिवसामध्ये 50 एक सभा करतील आणि टप्प्याटप्प्याने जशी निवडणूक पुढे जाईल एकत्रितपणे या वक्त्यांच्या माध्यमातून महाराष्ट्रभरामध्ये आम्ही 21,000 प्लस छोट्या नमो संवाद सभा संपन्न करू.
याचा श्री गणेशा किंवा नारळ कुठे फोडला जाणार आहे?
ह्याचा शुभारंभ किंवा असा विषय नाही आहे, ही एक प्रक्रिया आहे. त्यामुळे आता पहिल्या टप्प्यामध्ये पूर्व विदर्भातल्या लोकसभा आपण त्याला सामोरे जातोय, त्यामुळे साहजिकच आम्ही सुरुवात तिथून करू आणि त्यामुळे तातडीनं येणाऱ्या 3-4 दिवसामध्ये याची सुरुवात नागपूर किंवा विदर्भाच्या पूर्व विदर्भापासून होईल.
बेधडक, निर्भीड, बिनधास्त मांडणी करणारा खबऱ्या लाईव्ह.